Preview.
नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना निवेदन. परभणीत दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर संविधान प्रतीची विटंबना झाल्याबद्दल सीबीआय चौकशी करून खऱ्या गुन्हेगारांना पकडून अटक करण्यासाठी धम्मदीप भैया रोडे आणि अक्षय भाऊ डंबाळे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या परिसरात ठेवलेल्या संविधानाच्या प्रतीची जाणून बुजून विटंबना करण्यात आली. या गैरकृत्यामागे नक्कीच कोणाची तरी पाठबळ आहे. या निंदनीय प्रकरणाची सीबीआय मार्फत चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी व सर्व महापुरुषा पुतळा परिसरात अशा प्रकारचे निंदनीय कृत्य भविष्यात होऊ नये म्हणून चोवीस तास कर्मचारी नेमण्यात यावी, या आशयाचे निवेदन एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पोलीस महासंचालक मुंबई यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आले आहे. यावेळी निवेदनावर धम्मदीप भैया रोडे, अमोल भैया डंबाळे सह कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
थोडं लांब लांब सारखा थोडं. अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस आज परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील संविधानाचा जो अवमान झालेला आहे त्या अवमानाच्या निषेधार्थ आज विविध भीमसैनिकाच्या वतीनं, महिलांच्या वतीनं या ठिकाणी कडकडीत परभणी बंद ठेवण्यात आली होती. त्यामध्येच अनेक संघटनेच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यास सुद्धा आलेले आहेत. शहरात पूर्णतः कडकडीत बंद असून या ठिकाणी कार्यकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात जमलेले आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
या ठिकाणी झाला. ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमच्या काळजाचा विषय, आमचा आत्मा आहे, आमचा श्वास आहे. साहजिकच आहे की बाबासाहेबांच्या बाबतीत काही जर झालं तर आमच्या भावना या शंभर टक्के दुखावल्या गेलेल्या आहेत. त्या गोष्टीचा, घडलेल्या प्रकारचा आम्ही तीव्र शब्दात सर्व आंबेडकरी पक्ष, सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने प्रथमतः निषेध व्यक्त करतो. आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेबांमार्फत मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि पोलीस महासंचालक यांना या ठिकाणी आपण एक असं निवेदन त्या ठिकाणी दिलेलं आहे की इथून पुढे तरी शासनानं, प्रशासनाने दक्षता घ्यावी. जे जे महापुरुष आहेत, म्हणजे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असेल, यांचा जो पुतळा परिसरामध्ये चोवीस तास एखादा कर्मचारी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक का असत नाही, तो नियुक्त असावा, जेणेकरून तो तिथला मेंटेनन्सही पाहिल, तिथली साफसफाई पाहिल आणि असले कोणते अनुचित प्रकार घडू नये म्हणून तो त्याची काळजीसुद्धा घेईल. दुसरी मागणी आम्ही अशी केलेली आहे की हा जो व्यक्ती आहे ह्या व्यक्तीच्या मागे कोणीतरी असण्याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. त्याची सी बी आय मार्फत चौकशी करण्यात यावी आणि हे प्रकरण सी बी आयला वर्ग करावं आणि आमच्या संपूर्ण आंबेडकरी समाजाला जो आहे तो न्याय मिळावा, ही अशी ह्या प्रकारची सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आम्ही या ठिकाणी शासनाकडून, जिल्हाधिकाऱ्याकडून आणि प्रशासनाकडून न्यायाच्या अपेक्षेमध्ये आहोत आणि आम्हाला असं भूमिका आम्ही ठेवलेली आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही शांत होणार नाही.
परभणी शहरामध्ये प्रकार घडला त्यामागं कोणता मास्टर माइंड चालू आहे याची सी बी आय चौकशी व्हायला पाहिजे, जसं काय धम्मदीप भाऊनं बोललेलं आहे. आणि काल जो प्रकार घडला, संविधान प्रकृतीचा जो विटंबना करण्यात आली, याच्या मागं जो आरोप काय नाव भाऊ?
पवार पवार
पवार. अं, नाही, पूर्ण नाव काय?
सोपान पवार.
सोपान दत्ताराव पवार या- याला जो करण्यात आ- आलेला, जो सांगून त्यांना जो दगडफेक करण्यात आली किंवा संविधानाचा जो अपमान करण्यात आला, त्याला कोणी सांगण्यात आलं आणि त्याच्या हातून कोणी क-
संविधानाचा अपमान,
त्याच्या मागचा खरा चेहरा.
हा त्याचा खरा चेहरा कोण आहे हा पोलीस चौकशी करण्यात यावी आणि त्याच्यामार्फत सी बी आय चौकशी व्हायला पाहिजे.
त्याला फाशी.
हा, आणि त्याला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, जसं की धम्मदीप भाऊनी बोललेले.
धन्यवाद. बोला बोला बोला.
जे आरोपी आहेत त्यांना माथेफिरू हे साबित तुम्ही कधी कधी करता? जेव्हा असं काही घडतंय तेव्हा करता. असं करण्यात येऊ नये. प्रशासनानं याची चांगली खात्री करून चौकशी करावी, आरोपीला व्यवस्थित दोषी म्हणून करार करावं आणि याच्या मागे जे कोण असेल, कोणी काय असं ते कुठलाही कोणी असं ना, त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
नाही, आरोपी पकडलेला आहे.
हे शासनानं केलं पाहिजे. नाही तर उद्या जे काय होईल तर प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागेल. सामान्य माणूस जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत आहे, पण याचं उत्तर त्यांना पण द्यावं लागेल आणि सर्वांना द्यावं लागेल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.